सागरदादा सोनवणे आणि आमच्या दारकुंडे ताई या तीन लोकांचा उमेदवारी अर्ज आज आपण दाखल केला आहे त्याच पद्धतीने शिवसेनेचे जिल्हा प्रमुख आदरणीय विष्णुजी भंगाळे यांचा देखील उमेदवारी अर्ज दाखल केला आहे मला असं वाटतं की शिवसेना आणि भारतीय जनता पक्षामध्ये अतिशय जल्लोषाचं वातावरण आहे कोणाला थांबवावं हा प्रश्न सगळ्यांसमोर आहे पण मला खात्री आहे की दोघही नेते आदरणीय गुलाबरावजी पाटील आणि गिरीश महाजन सर हे दोघही व्यवस्थित रित्या कोरगा काढून शंभर टक्के शिवसेना आणि भारतीय जनता पक्षाची महानिती सरकार या जळगाव महापालिकेवर बसेल याची मला नाही मला असं वाटतं की गुलाबराव पाटील साहेब आणि गिरीश महाजन साहेब यांची दोघांचीही मिटिंग झालेली आहे तो जो काही कालचा क्षण होता तुम्ही जो मीडियामध्ये दाखवला मला वाटतं तो सैनिक होता तेवढ्या पुरता तो विषय असतो परंतु शिवसेना आणि भारतीय जनता पक्षाची ही नक्की काय नाही त्यांच्याशी अनिल दादांशी मला वाटतं बोलणं झालेलं आहे माझ्या मते राष्ट्रवादी बरोबर सुद्धा म्हणजे शिवसेना भाजप आणि राष्ट्रवादी हे जे सरकारमध्ये असलेले तिघ पक्ष आहेत त्या तिघे पक्षांची महायुती झालेली आहे असं माझं मत ज्या वेळेस आमची पहिल्यांदा हॉटेल प्रेसिडेंटला मिटिंग झाली त्या मिटिंग मध्ये आमचा पंचवीस पन्नास चा फॉर्म्युला ठरला होता आणि त्यामध्ये पन्नास मध्ये राष्ट्रवादी काँग्रेसला काही जागा देऊ अशा पद्धतीची चर्चा त्या ठिकाणी प्राथमिक झालेली होती त्याच्यानंतर राष्ट्रवादीच्या बरोबर काय मिटिंग झाली हे मला किती जागा मिळणार पंचवीस पन्नासचा आमचा फॉर्म्युला ठरला होता हेच मी आपल्याला सांगतोय दोन दिवसात काय हिराफिरी झाली काय बदल झाली हे मला माहित नाही परंतु पंचवीस पन्नासचा फॉर्म्युला आमचा हॉटेल प्रेसिडेंटला त्या ठिकाणी ठरला पंचवीस जागांमुळे प्रश्न पंचवीस जागाला ठाम म्हणण्यापेक्षा जर ठरलं तर पंचवीस जागा आहेत कसं काय राष्ट्रवादीला पन्नास मधून भारतीय जनता पक्ष आता काय देतो हे मला माहित नाही कारण मी त्या मिटिंगला नव्हतो मला एवढंच माहितीये की मी ज्या मिटिंगला होतो त्या मिटिंग मध्ये पंचवीस जागा शिवसेनेला आणि पन्नास जागा भाजपला आणि तिथून उठून आम्ही राष्ट्रवादीशी चर्चा करतो अशा पद्धतीचा विषय त्या ठिकाणी भाजप पन्नास पैसे कमी तयारी आहे पंचवीस जागांवर ठाम मग राष्ट्रवादीचा विषय येतो तेच सांगतो राष्ट्रवादीचं काय करायचं हे नेते ठरवतील आपण आमचा शिवसेना आणि भाजपची जी मिटिंग झाली त्या मिटिंग मध्ये पंचवीस जागा शिवसेनेला आणि पन्नास जागा भाजपला अशा पद्धतीची राष्ट्रवादीला ज्या जागा देते भाजपकडून जातील तुमच्याकडून आता ते ठरवतील ना आमच्या पंचवीस जागा त्यांनी दिलेल्या आहेत पंचवीस जागा आम्हाला आहेत असं आम्ही धरून आमचे फॉर्म भरतो घडू शकला असत पण शेवटी महापालिकेचा विषय आहे वरिष्ठांनी अशा पद्धतीचे आदेश केलेले आहेत की शक्यतो महापालिकांमध्ये शिवसेना भारतीय जनता पक्ष आणि राष्ट्रवादीची युती करा अशा पद्धतीचे आदेश दिलेले आहेत प्रयत्न सगळेजण करताय की आपली महायुती राहावी कारण शेवटी जर का विकास करायचा असेल तर शेवटी सत्तेशिवाय शहापण चालत नाही इथं पालकमंत्री शिवसेनेचे आहेत मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब भाजपचे आहेत नगर विकास मंत्री शिवसेनेचे आहेत आणि जळगाव शहर मागच्या दहा पंधरा वर्षात खूप माझे विकासात्मक दृष्ट्या फेकलं गेलंय आहे त्याच्यामुळे जर खऱ्या अर्थाने या जळगाव शहराचा विकास करायचा असेल सत्तेशिवाय शांत चालणार नाही त्याच्यामुळे मला वाटतं प्रत्येक हे आले पाहिजे त्या युती त्या पद्धतीने प्रश्न असा आहे की विरोधकांना उमेदवार मिळत नाही आणि आमच्याकडे शिवसेना भाजपमध्ये कोणाला द्यावं कोणाला थांबवावं हा प्रश्न आहे त्याच्यामुळे उमेदवारांनाच अपेक्षित आहे की इथे शिवसेना भाजपचं सरकार येईल त्याच्यामुळे इथे रांगा लागलेल्या आहेत त्याच्यामुळे तिथं तो प्रश्न येणारच आहे आपले पालकमंत्री होते या ठिकाणी कार्यकर्त्यांचे पदाधिकाऱ्यांचे सर्वांचीच भावना होती की आपण या ठिकाणी पूर्ण पंच्याहत्तर जागा सोडवल्या पाहिजे होत्या मात्र तसं नाही झालं कुठेतरी कॉम्प्रोमाइज केलं का शिवसेनेने नाही त्या भावना माझ्याही होत्या की आपल्याकडे जेव्हा आम्ही इंटरव्यू घेतल्या त्यावेळेस तीनशे उमेदवारांनी आमच्याकडे मुलाखती दिल्या तीच परिस्थिती आज भाजपची आहे भाजपचं आताही मी तिकडून आलो तर कार्यालय एकदम फुल आहे त्यांनाही आता कोणाला द्यावं आणि नाही द्यावं हा विषय पण शेवटी जर का रिस घ्यायची नसेल तर मला ते युती केली पाहिजे आणि युतीच्या माध्यमातून या जळगाव शहराला न्याय दिला पाहिजे असं सगळ्यांचं ठाम मत झालं आणि त्या पद्धतीने युती होती